भाजपाने देश विकला असून आम्हाला देश विकून देश नाही चालवायचा, देशातील शेतकऱ्यांना बर्बाद करून देश चालवायचा नाही, तरुणांसह गरिबांना बर्बाद करून देश चालवायचा नाही, तर या सर्व घटकांना उभा करून आम्हाला देश चालवायचा आहे. भाजपा आणि आमच्या धोरणाची तुलना होऊ शकत नाही, असं म्हणत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भाजपावर जहरी टीका केली आहे. ते राहुल गांधी यांच्या बारा व तेरा मार्च रोजी धुळ्यात होणाऱ्या भारत जोडो न्याय यात्रेच्या नियोजनासंदर्भातील बैठकीत बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जुमलेबाज गॅरंटी आहे. त्याच शब्दाला वारंवार बोलून त्या गॅरंटी शब्दाचा देखील अपमान करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. कालपर्यंत आदर्श शब्दाला बदनाम केला, आता त्याच आदर्शालाच त्यांनी सहभागी करून घेतला आहे. त्यामुळे गॅरंटी हा शब्द राहुल गांधींना चांगला वाटतो, नरेंद्र मोदींना नाही, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा खरपूस समाचार घेतला आहे. तसेच वारंवार अबकी बार चारसो के पार असा नारा देणाऱ्या भाजपाच्या देशात चार जागा देखील येणार नसून भाजपाचे सरकारच येणार नसल्याचा विश्वास पटोले यांनी व्यक्त केला आहे.
पण नरेंद्र मोदीची गॅरंटी ही जुमलेबाज गॅरंटी आहे आणि त्या शब्दाला वारंवार बोलून आता त्या गॅरंटी शब्दाचाही अपमान करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. कालपर्यंत आदर्श शब्दालाही बदनाम करण्यात आलं, आता आदर्शच त्यांच्यामध्ये सामील झाला. तर ही जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीला आपण समजलं पाहिजे. गॅरंटी हा शब्द राहुल गांधींच्याच तोंडून चांगला वाटतो, नरेंद्र मोदीच्या सरकारला चांगला वाटत नाही.
लोकसभा निवडणुका.
मीटिंग सुरू व्हायच्या पहिले त्यांनी चॅनलला असं वक्तव्य केलं. मीटिंगमध्ये ते गेल्यानंतर ते सांगितलं पुढच्या मीटिंगमध्ये आमचे सगळे प्रश्न सुटतील असं त्यांनी बयान केलं. ते आताचं लेटेस्ट त्यांचं त्यांच्या स्वतःमध्ये थोडा फरक होतो आणि तुम्ही जुनंच वाचत वाचत राहता, आता बदल झाला. शरद पवारजी, उद्धव ठाकरेजी, आमच्याकडून बाळासाहेब थोरातजी आणि प्रकाश आंबेडकरजी हे आज मीटिंग त्यांची झाली. मीटिंगच्या नंतर त्यांनी प्रेसला सांगितलं आणि पुढच्या मीटिंगमध्ये आमचा प्रश्न सुटेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता विषय संपला.
बरं भाऊ,
दोन हजार चौदा पासून हे जुमले गेले दहा वर्ष लोक ऐकत आहेत. मला आम्ही शिकत असताना लांडगा आला रे आला एक पाठ्यपुस्तकामध्ये बालभारतीमध्ये आम्हाला एक लेसन होतं, धडा होता.
एकदा दोनदा गावकऱ्यांना तर खोटं बोलून त्या लांड बकऱ्या चारणाऱ्यांनी तर बुद्धू बनवलंच आणि स्वतः हसत राहिला. आजही ते हसतात, पेट्रोल पंपवरही त्यांचे फोटो हसतच असतात. आता त्यांची बकरी खायची वेळ आली. खऱ्याच लांडगा येतील आणि त्यांचं सगळं बकरी खाईल. त्याच्यामुळे ही जी जुमलेबाज घोषणा आहे त्याच्यावर मा देशातले लोक समजून आहे.
याप्रसंगी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीत उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.